आलू आणि मटारचे पॅटीस बनवणार आहोत. तर हे पहा, इथे मी हे एक किलो मटार घेतलेले आहेत आणि अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. आता हे बॉईल करून घेऊया. तर यामध्ये आता मी एक ग्लास पाणी घालून याला दोन शिट्ट्या करून पहा, कुकरला शिट्टी झालेली आहे. आता ओपन करून घे, सुद्धा शिजलेले आहेत आणि मटार सुद्धा. आता हे थंड करून घेऊया. तर हे पहा, वाटून झालेलं आहे. बटाटे सुद्धा एकदम छान असे शिजलेले आहेत. आता हे आपण असे हातानेच मॅश करून घेऊया. बटाटे मी यामधले काढून ठेवलेले आहेत, जेवढे लागतील तेवढे घालूया. हे पहा, यामध्ये मी आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घालते. तुम्हाला किती तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. इथे मी दोन चमचे घातलेले आहे आणि इथे मी तीन ते चार हे कांदे बारीक करून घेतलेले आहेत. तर इथे मी हे दोन कांदे घातलेले आहेत आणि कढीपत्ता मी इथे कट करून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ. मी आता हे फोडणीवर घालणार नाहीये, त्यामुळे मी इथेच हिंग घालतेय. थोडासा ओवा, एक चमचा जिरं घालते, दोन चमचे गरम मसाला, पाऊण चमचा हळद आणि एकदा लाल तिखट घालते मी एक चमचा आणि हे छान मिक्स करून घेऊया.
किती सांगितलं तरी पण नवरा लावलं किचन मध्ये तर.
इथे मी हे एक वाटी पोहे भिजवून घेतलेले आहेत आणि हे मी यामध्ये घालते. याच्याने छान बाइंडिंग याला येईल. आणि एक वाटी कोथिंबीर घालते. आता हे छान मिक्स करून घेऊया. तर अगदी छान खट्टा मिठा याला चव यावी म्हणून इथे मी चाट मसाला घातलेला आहे आणि थोडेसे पांढरे तीळ घालते. याच्याने सुद्धा याची चव खूप छान अशी येते. तर हे पहा, सर्व हे मिक्स झालेलं आहे. आता तुम्हाला हवा तो तुम्ही अशा प्रकारे ही टिक्की बनवून ठेवू शकता. म्हणजे तुम्ही ही बनवून अगदी एखाद्या प्रोग्रामला किंवा फंक्शनला सुद्धा रेडी करून ठेवू शकता. हे पहा, तर अशा प्रकारे हा गोल शेप देऊ शकता किंवा तुम्हाला नेहमीचीच अगदी वडी नको हवी असेल तर तुम्ही अशा प्रकारे हे शेप देऊ शकता. तर यामध्ये अगदी छान असे ट्रायंगल, स्क्वेअर असे शेप येतात. हे पहा, अशा प्रकारे. तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा ही टिक्की बनवू शकता. चला तर मग अशाच प्रकारे बाकी सुद्धा बनवून घेऊया.
तर हे पहा, ह्या आपल्या अगदी छान असं मटार पॅटिस तयार झालेले आहेत. हे मी रव्यामध्ये घोळवून घेतलेले आहेत. हे पहा, आणि यामध्ये परत एकदा छान मिक्स, याला छान बाइंडिंग यावं म्हणून थोडंसं अगदी तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि कस्तुरी मेथीवरून घातलेले आहे. तर हे पहा, अशा प्रकारे झालेले आहेत. आता आपण हे शालो फ्राय करून घेऊया. तर हे पहा, पॅटीस अगदी आपले छान असे तयार होत आहेत. तर हे पहा, अगदी छान अशी ही टिक्की तयार झालेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक मसाला बनवून घेणार आहे. त्यासाठी मी ही काश्मीरीची मिरची आहे ती पाण्यामध्ये अर्धा तास भिजवून ठेवली होती. त्यामध्ये अद्रक आणि हे लसूण घालून ह्याची पेस्ट करून घेते. तर ही पहा, आपली पेस्ट तयार झालेली आहे. हे पहा, तर हे पहा, इथे मी हे मटार घेतलेला आहे, कांदा, शिमला मिरची, फरसबी, बटाटा घेतलेला आहे, टोमॅटो, आला आणि लसूण हे बारीक करून घेतलेलं आहे आणि फ्लावर घेतलेले आहे. तर मी हे जास्त क्वांटिटीमध्ये म्हणजे अगदी पंचवीस ते तीस लोकांसाठी हा पुलाव बनवत आहोत. चला तर बघ बाकी प्रोसिजर सुरू करूया. तर इथे मी बटाटा, मटार आणि फरसबी, तर यामध्ये मी एक ग्लास पाणी घालून आता हे थोडं बॉईल करून घेते. तर आपल्या सगळ्या भाज्यासुद्धा कट करून झालेला आहे. आता आपण पॅनमध्ये फोडणी घालून घेऊया. तर इथे मी बटर टाकून घेते. बटर घालून घेतलेला आहे. आता यामध्ये लसूण आणि आलं घालून घेऊया. खूप जास्तच नाही घेते कारण आपण जे मिरचीचं वाटण बनवलेलं आहे त्यामध्ये सुद्धा आपण घातलेलं आहे. आता यावर कांदा घालून घेऊया. कांदा थोडासा नरम व्हावा म्हणून अगदी फक्त कांद्यापुरतंच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. हिला परतून घेऊया. आपल्याला ही पण थोडंसं असं याचा क्रंचीनेस राहिला पाहिजे अशाच प्रकारे ठेवायच्या आहेत. टोमॅटो घालूया, गाजर घालून घेऊया, गाजर घालून घेऊया.
आणि याला दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूया. आता यामध्ये आपण मटार, फरसबी आणि बटाटा घालून घेऊया. मिक्स करूया. आता आपण ही जी चटणी बनवलेली आहे ती मी या बटरवर टाकून घेते, म्हणजे याचा फ्लेवर अगदी छान असा येईल.
आवडतेस काय अर्चना?
तर हे पहा, बाकी मसाले टाकून झालेले आहेत. आता आपण यामध्ये बाकी मसाले घालूया. गरम मसाला तीन चमचे, एक चमचा हळद घातली आहे. इथेच आता आपण बटर घातलेला आहे, त्यावरच हा मी पावभाजी मसाला घालून घेते. चटणीच्या याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी घालून घेते. आता याला छान कलर यावा म्हणून मी इथे हे दोन बीटरूट घेतलेले आहेत, कारण आपण कोणताच फूड कलर इथे वापरणार नाहीयेत. आपण जी मिरचीची चटणी बनवून घेतली आहे ती आणि या बीटरूटनी याला अगदी छान असा कलर येतो. हे पहा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी ही झालेली आहे. कोथिंबीर घालून घेऊया आणि अजून थोडं बटर घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. तर आता आपण जो राईस बनवून घेतलेला आहे तो घालून घेऊया. मिक्स करूया. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचा आहे, नाहीतर आपला तांदूळ तुटू शकतो. यामध्ये मी बटरवर थोडंसं पावभाजी मसाला घातलेला आहे. आता आत्ता मिक्स करताना थोडा घालून घेऊया, म्हणजे परत सारखा मिक्स करायची गरज नाहीये. दोन चमचे पावभाजी मसाला.